हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली, Dipali's recipeमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे Khaman Dhokla. अगदी करायला सोपे आहे आणि मी सांगते त्या पद्धतीने जर कराल तर तुमचा ढोकळा कधीच बिघडणार नाही किंवा बसणार नाही. मिक्सरच्या पॉटमध्येच आपण हे सर्व साहित्य टाकून हा अगदी सोप्या पद्धतीने ढोकळा करणार आहोत. हा ढोकळा बघा तुम्ही किती छान जाळी आहे पडलेली आहे आणि खूप मऊ झालेला आहे, लुसलुशीत झालेला आहे, अगदी खूप मऊ आणि जाळीदार झालेला आहे. खाताना घशात खवखवणार नाही असा हा जाळीदार ढोकळा आपला झालेला आहे. कृती अगदी सोपी आहे. चला तर मग वेळ न घालवता कृतीला सुरुवात करू. इथे सुरुवातीला आपल्याला एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये स्टँड ठेवायचं आहे. तुम्ही हा ढोकळा कुकरमध्ये सुद्धा करू शकता. सेम याच पद्धतीने मी इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये पाणी टाकलं आहे, त्यामध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि हे दहा मिनिटं पाण्याला उकळी होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक केक टीन घ्यायचा आहे किंवा कुकरचा तुम्ही एखादा पॉट घेऊ शकता, त्यामध्ये ऑइलनी याला ग्रीस करून घ्यायचं आहे तेलाने. त्यानंतर हे सु-, हे सुरुवातीलाच आपल्याला हे प्रोसिजर करून ठेवायचं. आधीच हे प्रोसिजर आपल्याला करून ठेवायचं आहे, कारण की काय होतं, ढोकळा जेव्हा आपण त्यामध्ये इनो ॲक्टिव्ह करतो ना तेव्हा लगेचच आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं असतं, त्यामुळे, त्यामुळे वेळ लागू शकतो, त्यामुळे हे आपल्याला आधीच करून ठेवायचं आहे. चला तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये एक कप बेसन घेतलेलं आहे, तुम्ही एक कपच्या थोडं जास्त अधिक घेऊ शकता. त्यानंतर दोन चम्मच आपल्याला इथे साखर टाकून घ्यायची आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, पाव चम्मच हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर एक कप मी बेसन घेतलं आहे, त्यासाठी आपल्याला अर्धा कप इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे मिक्सरला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे अर्धा कप पाणी घ्यायचं आहे. जर बॅटर पतला होत असेल तर तुम्ही बेसनचं पीठ थोडंसं ॲड करू शकता, जर झालं तर. शक्यतो मेजरमेंट ज्याप्रमाणे मी सांगत आहे त्याप्रमाणे एकदम परफेक्ट हे मेजरमेंट आहे. त्यानंतर एका पॉटमध्ये हे आपण ग्राइंड केलेलं बॅटर टाकून घ्यायचं आहे. यामध्ये सुरुवातीला आपल्याला दोन चम्मच आपलं रेग्युलरचं खाण्याचं तेल टाकून घ्यायचं आहे. तेलामुळे काय होतं, घशामध्ये हा ढोकळा अडकत नाही किंवा फसणार नाही, खाताना एकदम सॉफ्ट असा लागतो. त्यामुळे इथे दोन चम्मच आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तेल छान बॅटरमध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हे तेल यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण एक इनोचं सॅशे टाकणार आहोत. छान आपला जाडी स्पॉन्जी ढोकळा बनवण्यासाठी इथे इनोचं एक पॅक सॅचे आपल्याला वापरायचं आहे. छान एकाच डायरेक्शनने आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. बघू शकता फ्लफी आपलं बॅटर तयार होतं. अगदी लगेच इनो टाकल्याबरोबर याला ॲक्टिवेट करायचं आहे आणि असा फ्लफी आपला बॅटर तयार होतो. लगेचच आपल्याला हे प्रोसिजर करून घ्यायचं आहे. एकाच डायरेक्शन आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच हे बॅटर आपल्याला जे आपण तेलाने ग्रीस केलं त्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि लगेचच आपल्याला ते उकळत्या पाण्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. बॅटर छान फ्लफी झाला बघू शकता या पद्धतीने. आता लगेचच मी हे केक टिनमध्ये पोर करते आणि वेळ न घालवता आपल्याला लगेचच हे भांडं आपल्याला कढईमध्ये ठेवून द्यायचं आहे आणि थोडंसं इथे या भांड्याला टॅप करून घ्यायचं आहे. छान एक सगळं हे बॅटर पसरलं जातं, त्यामुळे थोडंसं या केक टिनच्या भांड्याला आपल्याला पो टॅप करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने जर आपण ढोकळा केला ना अगदी मऊ आणि जाळीदार तर होणार आणि कधी आपल्याला झटपट ढोकळा खायची इच्छा झाली तर झटपट हा होणारा ढोकळा आहे. अगदी सहज आपला ढोकळा तयार होतो. बघा इथे पाणी छान उकळलं होतं, त्यामध्ये हे केक टिन ठेवून द्यायचं आहे आणि मंद आचेवर आपल्याला वीस मिनिटं हे वाफून वाफून घ्यायचं आहे. छान वीस मिनिटं झालं आहे. बघू शकता आपला केक किती छान वर आलेला आहे, फुगला आहे. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने आपल्याला चेक करायचं आहे. बघू शकता इथून पण आपला हे केक शिजला आहे. त्यानंतर भांडं काढून घ्यायचं आहे आणि थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी मी एक तडका पॅनमध्ये तडका तयार करणार आहे. त्यासाठी एक चमच एक ते दोन चमच मी तिथे तेल घेतलेलं आहे. तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि दोन चमच साखर टाकून आपल्याला थोडं पाणी टाकून हे तडका तयार करून घ्यायचा आहे. तडका अगदी सोपा आहे. छान आपला तडका तयार झाला आहे. हा तडका थोडं थंड झाल्यानंतर आपल्याला के आपल्याला ढोकळ्यावर टाकून घ्यायचा आहे. बघू शकता इथे ढोकळा थंड झालेला आहे. त्यानंतर याला आपण डिमोल्ड करणार आहोत. बघू शकता अगदी चाकूचं गरज पडणार नाही, अशी एकदम हलक्या पद्धतीने हा आपला ढोकळा निघून जातो सहज. बघू शकता ती छान असा जाळीदार आपला ढोकळा तयार झाला आहे. अगदी मऊ झालेला आहे. रेसिपी खूप सोपी आहे आणि ढोकळा खूप छान होतो या पद्धतीने केला तर. तडका यामध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर याला आपण कट करणार आहोत आणि आपला जाळीदार ढोकळा तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. बघू शकता तुम्ही किती स्पॉन्जी झालेला आहे आणि आतूनही दाखवत आहे तोडून. बघा अगदी संपूर्ण असा हा जाळीदार ढोकळा तयार आहे. चला तर भेटू मग पुन्हा अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.